Hello, good morning guys. So आज आम्ही आमचे मुलं आणि सासू सासरे, आम्ही पूर्ण फॅमिली निघालो आहे वॉटर पार्कला. असे तुम्हाला खूप फन केलेलं, खूप मज्जा केलेली. सो व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओला सुरुवात करू आपण गणपती बाप्पाच्या नावाने. Ganpati Bappa Morya. Hi guys, welcome back to my channel. आणि आज आम्ही मुलांच्या स्कूल आता नेक्स्ट वीकपासून सुरू होणार आहे. सो त्या अगोदर वॉटर पार्कला जायचा प्लॅन केला. आणि हे वॉटर पार्कला मज्जा यासाठी आली की टेक्सासमध्ये आता खूप गरमी, खूप खूप डेंजर गरमी, म्हणजे 104 फॅरनाईट टेम्परेचर आहे. आणि त्यामध्ये जायचं कुठे तर ठरवलं आम्ही इंडोर वॉटर पार्कला. सो त्यासाठी सुरुवात केली मी. सगळ्यात पहिले सँडविच बनवले, कारण की तिथे आम्हाला गेल्यानंतर उशीर होणार होता यायला. ऑफकोर्स मुलं लवकर निघत नाही वॉटर पार्कला गेले की. मग त्यामुळे हे सँडविच बनवले आणि इतके यमी झालेले, बघणार दिसतसुद्धा यमी आहेत. त्यानंतर माझे हस्बंड मला नेहमी हेल्प करतात सगळ्या कामांमध्ये, सो ते सुद्धा मला हेल्प करत होते सँडविच बनवायला. आम्ही पटापट हे सँडविच पॅक केले आणि निघालो वॉटर पार्कला जायला. सो आता आम्ही निघालो आहे. जे वॉटर पार्क आमच्या घरापासून होतं अर्धा तासावरती. सो अर्धा तास आम्हाला लागणार होता तिथे पोहोचायला. आम्ही ऑलरेडी स्विम सूट घालूनच निघालो होतो, तिथे चेंज करायचं टेन्शन नाही. आणि हे वॉटर पार्क स्पेशली इंडोर असल्यामुळे जास्त चांगलं वाटत होतं जायला, कारण की समर चालू आहे अमेरिकेत, सगळ्यांना माहिती. आणि ही आहे शेती. शेती ऑलमोस्ट तिथे झालेलं आहे, जे पिकवायचं ते पिकवून हे त्याचं रॅपअप होतं सगळं. त्यानंतर फायनली आम्ही पोहोचलो आम्हाला जिथे जायचं आहे त्या वॉटर पार्कला. बघणार बाहेरून किती छान वाटतंय हे, पूर्ण आतमध्ये मस्त सुंदर असं वॉटर पार्क आहे. व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला दिसेलच. आणि आमचा हा फॅमिली टाईम तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका. सो फायनली आम्ही थांबलो होतो, आम्हाला तिकीट्स दाखवायचे होते एंट्री करायच्या अगोदर. $20 पर पर्सन असं तिकीट होतं. जर कोणी हा व्हिडिओ डॅलसमधून बघत असणार तर हा वॉटर पार्कला नक्की व्हिजिट करा, तुमच्या मुलांना खूप मजा येईल. $20 पर पर्सन तिकीट असतं आणि इंडोर आहे, स्पेशली टेक्सासमध्ये राहतात त्यांना गरमी खूप लागते, त्यामुळे ते नेहमी इंडोर गोष्टी जास्त शोधत असतात. सो हा एक गुड ऑप्शन आहे इंडोर वॉटर पार्क. सो आमचे हे तिकीट्स घेतल्यानंतर झाले होते हाताला बँड्स लावून की आता आम्ही रेडी आहे एंट्री करायला. सो हे आम्ही वॉटर पार्कच्या सेकंड फ्लोअरला पोहोचलो. 2 फ्लोअरचं होतं हे. वरती आराम करण्यासाठी चेअर्स वगैरे होत्या. 12:30 वाजून गेले होते, त्यामुळे सगळ्यात पहिलं आम्ही पेटपूजा केली, कारण की आम्ही आता रेडी होणार होतो फन करायला. सो आम्ही निघालो आता खाली जायला, जिथे ॲक्च्युली सगळ्या स्लाईड्स वगैरे मज्जा येणार होती मुलांना.
आणि हे इंडोर असल्यामुळे माझ्या सासू सासऱ्यांना बघून पण खूप छान वाटलं की आता गरमी नाही लागणार, आरामात इथे दिवस स्पेंड करता येईल. कारण की टेक्सासमध्ये आता 104 फॅरनाईट टेम्परेचर चालू आहे. 104 फॅरनाईट म्हणजे 40 डिग्री टेम्परेचर आहे सध्या बाहेर, म्हणजे इमॅजिन करू शकणार किती गरमी आहे. हा सेक्शन होता तो सगळ्यात लहान मुलांचा होता, म्हणजे खूप बेबी असतात किंवा 1 to 2 years old असतात त्यांच्यासाठी होतं. एकदम थोडंसं पाणी आणि छोट्या छोट्या स्लाईड होत्या. सो अमायरा तर अजिबात इंटरेस्टेड नव्हती इथे एक मिनिट पण थांबायला, कारण की ती स्विम करते, 8-8 फूटमध्ये स्विम करते अमू. सो तिला असं मोठ्या मुलांच्या सेक्शनमध्ये जायचं होतं. सो सुरुवात केली मुलांनी इथून आणि मी नंतर त्यांना जॉईन केलं इथे. हे तिघं जेवढ्या स्पीडने गेले असं वाटलं मला स्लाईडवरून येतील, पण ते पुन्हा स्टेअर्सवरूनच वापस आले. <laughs> कळलं की त्यांनी लाईफ जॅकेट घातलेले ते त्यांनी काढण्यासाठी त्यांना परत पाठवलेलं. मग हे आली अमू. आणि नंतर फायनली मी त्यांच्यासोबत गेली. असं होणारच नाही की मी शांत उभी आणि माझे मुलं एकटे एन्जॉय करतायत. ते मला 100% त्यांच्या सगळ्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व करायचं ट्राय करतात, जे मला कधी कधी खूप बोर होतं पण करते. <laughs> हे आली मी पण मुलांसोबत माझी पण मज्जा झाली.
अमायराचं सांगायचं म्हटलं का ती सगळ्या ठिकाणी खूप म्हणजे कॉन्फिडेंटली पुढे जाते, अजिबात घाबरत नाही. बघणार इथे अम्मू आहे जे ट्राय करते, जे मी बिलकुल पण लाईनमध्ये पण नाही उभी राहिलेली ट्राय करायच्या. आणि मी लहान मुलांच्या स्लाईड करू शकते, पण मोठ्या माणसांच्या स्लाईडवरती सुद्धा मी जायला घाबरते. पण अम्मू कुठेही नाही घाबरत, ती ट्यूबवाली स्लाईडसुद्धा इझी करू शकते आणि केल्या तिने भरपूर वेळा त्या. आणि मग होता हर्षलचा टर्न. हे लोक आपल्याला शिकवतात, तिथे उभे असतात दोन जण, एक ह्या राईटला एक लेफ्टला, आणि ते आपल्याला हेल्प करतात जर आपण स्टक वगैरे झालो तर मध्येच. आणि मग मम्मी फक्त बसलेले होते, म्हटलं बसून बोर होणार, किती वेळ बसून राहणार, त्यापेक्षा तुम्ही पण एन्जॉय करा. मग आम्ही आणलं त्यांना पाण्यामध्ये <laughs> आणि फायनली त्या ओल्या झाल्या. आणि पुढे बघणार त्यांनीसुद्धा खूप मज्जा केली मग. आणि एवढंच नाही तर मम्मीला मी पुढे लेझी रिव्हरमध्ये सुद्धा ट्राय करायला लावलं, त्याचा व्हिडिओ नक्की बघणार. मम्मीने एक राऊंड ट्राय केलेला. आणि इथे बघणार हे 8 फीट खोल होतं, जिथे अमायरा, कियान, रियान, हर्षल सगळे रेडी होते जम्प करायला. आणि 100% हे मम्मीने पहिल्यांदा काहीतरी वेगळं ट्राय केलं, कारण की ऑफकोर्स त्यांची हेल्थ असल्यामुळे ते थोडे घाबरतात, पण आम्ही थोडंसं त्यांना मोटिवेट आणि फोर्स पण केला करण्यासाठी. आणि ॲक्च्युली सुरुवातीला ते घाबरले आणि नंतर त्यांना ट्रिक कळाली कसं हे लेझी रिव्हर आहे म्हणजे ते पाणी स्वतःहून आपल्याला पुश करतं पुढे जायला. सो त्यांना एकदा ट्रिक कळाल्यानंतर त्यांनी मग ते एन्जॉय केला राऊंड. फायनली ते एक राऊंड मारून आले आणि लिटरली मी हसत पण होते आणि ते स्वतः पण हसत होते, म्हणजे मज्जा केली होती. आणि म्हटलं एक राऊंड अजून मारायचा आहे का, अण्णा पण विचारत होते, पण मम्मी अजिबात नाही, <laughs> नो. नंतर मी त्यांना सांगितलं ते कसं काढायचं आहे ते गळ्यातून.
आणि या दोघांना पकडत पकडत या, हळूहळू या, काही घाई नाहीये. हा. आणि हा होता माझा टर्न. बघा, मी तर मस्त आरामात बसून एन्जॉय करते. असा छान माझासुद्धा व्हिडिओ केला माझ्या सासऱ्यांनी. Thank you so much, एवढा व्यवस्थित कॅप्चर केला त्यामुळे, कारण की त्यांना सवय नसते एवढे कॅमेराची, पण मी त्यांना सांगितलेलं कसं करा. त्यानंतर एवढं छान वॉटर पार्क, खूप छान मज्जा चालू असताना कोण ना कोण तुमच्या घरात एक जण अनहॅपी असतंच, एवढी सगळे मज्जा भेटून पण. त्यात असा आमच्या घरातला हा रियान, <laughs> त्याला रडू येत होतं कारण की त्याला मोठ्या स्लाईड करायच्या होत्या आणि तिथे तो हाईटमुळे अलाउड नव्हता. सो कियान इथे मज्जा करतोय, पण रियानला खूप रडू येत होतं की मला स्लाईड करायचे. त्यानंतर आम्ही त्याला डिस्ट्रॅक्ट केलं आणि खूप मज्जा केली, पण पुढचा व्हिडिओ बनवता नाही आला, कारण की म्हटलं आता थोडं एन्जॉय करूया व्हिडिओ नंतर, आता बस एवढंच बनवूया. सगळ्यांसोबत हा एन्जॉय शेअर करायला असं वाटला म्हणून हा व्हिडिओ बनवला. सो तुम्हाला आमचा फॅमिली टाईम आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब बटनवर नक्की क्लिक करा. आता कियान आणि रियानला पुन्हा थोडी भूक लागली होती, त्यामुळे आम्ही वरती आलेलो आणि असं मस्त एन्जॉय करत होतो. हा एवढा व्हिडिओ बनवल्यानंतर पुन्हा मी गेली होती त्या लेझी रिव्हरमध्ये मज्जा करायला. त्यानंतर पुन्हा कियान, रियान आम्ही चौघांनी त्या लेझी रिव्हरमध्ये खूप मज्जा केली. मग अण्णा आणि मम्मी नव्हते आलेले. त्यानंतर टाईम झाला आता घरी जायचा आणि बाय बाय करायचा सगळ्यांना. लवकरच भेटूया नवीन काहीतरी छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लवकरच व्हिडिओ असणार आहे नेक्स्ट अमेरिकेत स्कूल सुरू होण्याचा. सो बाय बाय, भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.